हाय फ्रेंड्स, मी आहे दादर वेस्टला आणि इथे आहेत कुर्ती सेटमध्ये कुर्ती मिळतात. हे बघा, आपण बघूया कोणती कोणती डिझाईन आहे.
नमस्कार फ्रेंड्स, मी धनू आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर तुम्ही हे दुकान बघितलात साड्यांचं रंगोली, अगदी त्याच्या जवळच इथे आहे कुर्तीचं दुकान. कुर्ती आणि पॅन्ट अशी टू पीस आपल्याला मिळेल इथे. तर आता सध्या उन्हाळा चालू आहे मैत्रिणींनो, तर कसं आहे ना, आपल्याला उन्हाळ्यासाठी खूप छान असं ऑप्शन आहे हे कुर्ती आणि पॅन्ट. तर आपण नॉर्मल कुर्ती घेतो उन्हाळ्यात गरमीसाठी, कॉटनची कुर्ती घेतो, तर आपण लेगिन्स शोधतो, त्यासाठी आपल्याला मॅचिंग लेगिन्स लागते. तर आपल्याला हे बेस्ट ऑप ऑप्शन आहे की आपल्याला कुर्ती आणि पॅन्ट दोन्हीही मिळत आहे, ते पण फक्त आणि फक्त अडीचशे रुपयात, अगदी स्वस्तात मस्त. त्यानंतर हे प्युअर कॉटन आहे आणि अगदी कम्फर्टेबल आहे. फाय एक्सेलपर्यंत साईज आहे यांची, सर्व साईजमध्ये तुम्हाला हे अवेलेबल आहे. तर ज्यांना कोणाला अशी कुर्ती आणि पॅन्ट घालायची आवड असेल त्याने नक्की इथे या. दादर वेस्टला आहे हे दुकान, दादर जनता मार्केटमध्ये. तर बघू शकता सगळ्या कलर वेगवेगळ्या कलरमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये इथे अवेलेबल आहेत आणि साईज पण प्रत्येक साईज तुम्हाला इथे मिळेल. तर नक्की इथे या तुम्ही दादर वेस्टला. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो.